ज्यांना मतदानाचा हक्क आहे ते मतदानाकडे पाठ फिरवत असल्याचं चित्र एकीकडे आहे, तर दुसरीकडे ज्यांना मतदानाचा हक्क नाही ते मात्र मतदान वाढीसाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यासाठी वीणादेवी दर्डा स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं आणि मतदान करण्याचं आवाहन देखील केलंय. मतदानाचा टक्का शहरी भागात घटला आहे. मागील वेळी यवतमाळ विधानसभा मतदारसंघात कमी मतदान झालं होतं. यावर मात करण्यासाठी वीणादेवी दर्डा स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून मंगळवारी यवतमाळकरांचं प्रबोधन केलं. पथनाट्याच्या माध्यमातून विविध विषयांवर प्रकाश टाकण्यात आला. यामुळे हे पथनाट्य नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरलंय.
देश की जनता करे पुकार.
जब जब पड़ी तुझ पर अन्याय की मार, तब क्यों नहीं मांगा तूने अपना अधिकार? बस बस, अब और नहीं, अब हम करेंगे प्रहार, अब हम करेंगे प्रहार.
मतदान महत्वपूर्ण है, यह हमारी राय है.
यवतमाळ शहरातील विविध भागात वीणादेवी दर्डा स्कूलच्या दहावीमधील विद्यार्थ्यांनी हे पथनाट्य सादर केलं. मतदान का आवश्यक आहे, सुयोग्य उमेदवार कसा निवडावा, आपल्या मताची किंमत किती, निवडणुकीतील गैरप्रकार, विकास कामे आणि जनसामान्यांच्या प्रश्नांकडे लोकप्रतिनिधींकडून होणारी डोळेझाक याच बाबी विद्यार्थ्यांनी नाटकाच्या माध्यमातून मांडल्या. या पथनाट्याने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. जवाहरलाल दर्डा एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर विजय दर्डा यांच्या प्रेरणेने अध्यक्ष देवेंद्र दर्डा, शाळा समिती अध्यक्ष किशोर दर्डा, स्कूलचे प्राचार्य अमीन नुरानी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे सादरीकरण केलं. या प्रयत्नाला चांगला प्रतिसाद मिळाला असून त्याचं कौतुक देखील होत आहे. मतदानाचा घटलेला टक्का आणि हे पथनाट्य याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.